वडकबाळ तालुका दक्षिण सोलापूर येथे प्रतिवर्षाप्रमाणे श्रावण मास पुराण कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. श्री शरण बसवेश्वर पुराण संगीतमय वातावरणामध्ये वेदमूर्ती श्री महंतेश स्वामी कर्नाटक केसरी तद्देवाडी यांच्या रसाळवाणीने सुरू झाले. प्रथम दिवशी दासोहात योगदान देणारे श्री कटेव्वा देवी गोशाळा अध्यक्ष सुश्री उमा बिराजदार यांचे शाल, श्रीफळ, पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी वडकबाळ गावचे सुपुत्री, मार्केट कमिटीचे चेअरमन सौ इंदुमती अलगोंडाताई पाटील, श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक श्री विद्याधर मुलगे, श्री आनंदप्पा कोल्हे, कंदलगाव, हत्तूर, होनमुर्गी, वांगी, सोरेगाव, सोलापूर येथील सद्भक्त मंडळी व श्री कटेवा देवी मंदिर समितीचे सर्व पदाधिकारी, देवीचे पुजारी श्री विठ्ठल विंचुरे व वडकबाळ गावचे खंबीर नेतृत्व श्री रतिकांत पाटील, श्री सोमू पुजारी, माननीय सरपंच श्री अशफाक शेख, श्री भीमराव घडेराव, श्री चंदू नाईक जाधव, श्री दत्ता भोई, श्री कृष्णप्पा वाघमारे, मल्लिकार्जुन महिला भजनी मंडळ, श्री बसय्या स्वामी, श्री पंडित हडपद, श्री अप्पा, श्री अण्णप्पा कोळी आदी सर्व गावकरी मंडळी उपस्थित होते. Satyavijay news, Mallayya Swami.
ಅದರಲ್ಲಿ ಕೂಡ ದೇವರದಾನಂತ ತಿಳ್ಕೊಳ್ಳುವಂತ ಭಾವ ಬೇಕಲ್ಲ. ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ನನಗೆ ಹಸಿವಾಗ್ಯದ, ನೀರಡಿಕೆ ಒಂದಿಷ್ಟು ನೀರು ಕುಡಿಸುವಂತ ಕುರಿ ಮರಿ.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.